महाराष्ट्र राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचाऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्र राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी यांनी पुकारलेल्या संपानुसार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्हा सर्व कंत्राटी कर्मचारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. त्यामध्ये संपाला समुदाय आरोग्य अधिकारी यांनी पाठिंबा देत मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. नांदेड जिल्हा समुदाय आरोग्य अधिकारी अध्यक्ष सोमेश मारावार तसेच सर्व समुदाय आरोग्य अधिकारी मोठ्या संख्येने हजर होते. मोर्चाची सुरुवात I T I येथून करण्यात आली व नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे घोषणाबाजी करत मोर्चा संपवण्यात आला. यामध्ये कंत्राटी कर्मचारी समायोजन करण्यात यावे ही प्रमुख मागणी होती. तसेच महाराष्ट्राचे राज्य समन्वयक श्री संजय देशमुख यांनी तीव्र शब्दात मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला. तसेच मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र राज्य समन्वयक संजय देशमुख व जिल्हा अध्यक्ष गिरगावकर, जिल्हा मार्गदर्शक जुनेद सलीम यांनी दिला.
मंडळाचा ठराव सुद्धा त्यांनी घेतला होता, पण आज दोन वर्ष झाले तरी या मागण्यांची काय हालचाल झाली नाही आणि यांनी कोणतीही याच्यावरती कारवाई केली नाही. त्यामुळे आपण हे रस्त्यावर उतरलेलो आहोत. या खूप कंत्राटी कर्मचारी आहे आणि या कर्मचाऱ्यांचे अतिशय तुटपुंज्या आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती नांदेड जिल्ह्याच्या वतीने आज I T I कॉर्नरपासून जिल्हाधिकारी कार्यावर कार्यालयावरती सर्व एन एच एम बंधू भगिनींचा, सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा भव्य मोर्चा धडकलेला आहे. दिनांक एकोणीस ऑगस्टपासून एन एच एम समितीच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर बेमुदत आंदोलन होत आहे. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने समायोजन करण्याचा शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर सुद्धा जी आरला सव्वा वर्ष ओलांडून सुद्धा एकही कॅडरचं समायोजन झालेलं नाही. त्याच पद्धतीने नांदेड जिल्ह्यातील सगळे समुदाय आरोग्य अधिकारी सोमवारपासून या संपामध्ये सहभागी होत आहेत. समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या मागण्या सहा वर्षाच्या नंतर समावेशन असेल, एकत्रित मानधन असेल आणि केडर निर्मिती असेल, या प्रमुख मागण्या आम्ही घेऊन या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. तरी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला शासनाला विनंती आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवणार आहोत. आणि आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती सगळ्या नांदेड जिल्ह्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांचा भव्य मोर्चा अतिशय मोठ्या संख्येने झालेला आहे.
एवढ्या अ, प्रचंड पावसामध्ये देखील आपण अ, मोर्चा काढलेला आहे.
प्रचंड पाऊस असेल, प्रचंड ऊन असेल किंवा कोविड काळातील कठीण काळ असेल, आरोग्य कर्मचारी, आरोग्य अधिकारी हे कोणत्याही कार्याला भीत नाहीत, हे या आजच्या मोर्चावरनं लक्षात येते. शासनाला माझी विनंती आहे, कोविड काळामध्ये आम्ही जीवाचं प पर्वा न करता काम केलेलं आहे. आमचे लहान मुलं मुलंबाळं घरी असूनसुद्धा आम्ही कामावरती जात होतो, तरी शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्य कार्यालयांना काहीही दिलं नाही. आज या मोर्चातून आम्हाला मागणी आहे की आमच्या सगळ्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात.
कर्मचारी, अधिकारी याच्यामध्ये मोर्चा सहभागी होते.
या जिल्ह्यातील जवळजवळ सोळाशे अधिकारी आणि कर्मचारी आजच्या मोर्चामध्ये सहभागी आहेत.
हे राष्ट्रीय आरोग्य अभियानची माग आंदोलन आहे. दिनांक एकोणीस ता ऑगस्टपासून सुरू झालेलं आंदोलन आहे. आजचं आंदोलन नांदेडच्या इथं आपल्या महात्मा फुले चौक I T आयपासून ते साठे मार्ग कलेक्टर ऑफिसपर्यंत आलेलं आहे. भव्य हजारोनं उपस्थित राहिलेलं आहे. या तुफान पावसामध्ये सुद्धा आम्ही मागे हटलेलं नाही. शासनाला आम्हाला एकच सांगायचं आहे, जे एकोणीस आपलं ते चौदा मार्च दोन हजार चोवीसला जे शासन निर्णय काढलं त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात उद्रेक होत आहे.
सगळ्या महाराष्ट्रात आज आंदोलन चालू आहे का? सगळ्या महाराष्ट्रात आज मोर्चा आहे का?
काय संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन आहे आणि कोणत्याही परिस्थितीत आम्ही माघार घेणार नाही. शासन फक्त वेळोवेळी बैठका घेत आहे, पण त्या बैठकामध्ये काही निष्पन्न होत नाही. याचाच की कुठंतरी टाळाटाळ करत आहे, विलंब लावत आहे. परवा बी बैठक झाली, त्याच्यामध्ये बी काही निष्पन्न नाही. जे की जवळपास एकोणसत्तर केडर असून एकतीस केडर हे समकक्ष पदावर सरळ सरळ समायोजन करते. फक्त शासन हे विलंब लावत आहे, टाळाटाळ करत आहे. असंख्य आमच्या भगिनीसुद्धा वारल्या गेल्या, दुःखद निधन झालं, तरीसुद्धा त्यांना साधं विमा कवचसुद्धा नाही.
सर, आज या आपल्या आंदोलन इतके दिवस चालू आहे, त्याचा यंत्रणेवर काय फरक पडलाय का? आपण नागरिक
शंभर टक्के नांदेडच म्हणून नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आरोग्य यंत्रणेवर अतिशय वाईट परिणाम होत आहे. आरोग्य यंत्रणा खोळंबलेली आहे, तरी हे शासन नागरिकांची आणि आमच्या कर्मचाऱ्यांची नुकसान करत आहे. त्यांना काही गांभीर्य राहिलं नाही आणि याच अनुषंगाने आम्हाला कळतं की शासन दुर्लक्ष करत आहे.
कोविडच्या कालावधीमध्ये देखील आपली कामगिरी खूप महत्त्वपूर्ण होती सर, काय सांगाल?
शंभर टक्के महाराष्ट्राचं नव्हे, देशामध्ये आपलं कंत्राटी कर्मचाऱ्यांनी यांनी विशेष प्राधान्याने कोविड काळामध्ये आपलं घरदार सोडून आपल्या जीवाची पर्वा न करता पूर्ण कोविड काळात जनसेवा दिली, रुग्णांना सेवा दिली आणि या कोविड काळातून हद्दपार झाले. याच कोविड काळामध्ये आमचे आमचे कंत्राटी कर्मचारी मृत्युमुखी पडले, तरी या शासनाला जाग येत नाही. आणि एवढंच सांगतोय, आता आम्ही कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही. शासनाने आम्हाला न्याय द्यावा हीच विनंती.
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची आंदोलनाची भूमिका आहे.
शंभर टक्के आजपासून राज्यस्तरीय स्तर महाराष्ट्र एकत्रीकरण समितीने निर्णायक भूमिके भूमिका घेत पूर्ण ताकदीनं आणि आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. जर शासनानं तात्काळ लवकर अंमलबजावणी न केल्यास तर आमचं आमरण उपोषण होईल. असंख्य भगिनी आमरण उपोषणाला बसतील, मग त्यास काही जीवित हानी झाल्यास या संपूर्णपणे शासन जबाबदारी एवढं निश्चित.
या आपल्या मोर्चामध्ये किती कर्मचारी अधिकारी सहभागी झाले?
काय
जिल्ह्याभरातून मोर्चामध्ये किती कर्मचारी
मोर्चात किती जण सहभागी झाले?
जवळपास आमचे नांदेड जिल्ह्यामध्ये जर वस्तुस्थिती पाहायला गेली तर जवळपास अडीच हजारपर्यंत सर्व कर्मचारी आहेत आणि नक्कीच संपूर्ण अडीच हजार कर्मचारी ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि पूर्ण ताकदीने आहे.
अधिकारी सहभागी झाले?
एवढंच नव्हे तर शासकीय जे नियमित संघटना आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला. तसेच लोकप्रतिनिधीसुद्धा यांनी शासनापाशी आमची मागणी दिलेली आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत आता आंदोलन माघार घेणार नाही. पाऊस येवो की काही हो मग.
आम्ही गेल्या अनेक दिवसापासून आपल्याला माहीत आहे, जिल्हा परिषद कार्यालयासमोर एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आम्ही बसलेलो आहोत. आमची काम बंद आंदोलन केलेलं आहे, परंतु अजूनही गेल्या दहा वर्षे झाले आमचे जे कर्मचारी दहा ते पंधरा वर्षापासून कार्यरत आहेत त्यांना अजूनही शासनाने कोणत्याही प्रकारची दखल न घेता कंत्राटी पद्धतीनेच ठेवलेले आहे. आणि आमची जी मुख्य मागणी आहे की या सर्वांना परमनंट केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जे इतर आम्ही वीस मागण्या घेऊन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलेला आहे. आपण पाहतो की संपूर्ण जिल्ह्यामधून सोळा तालुक्यामधून जवळपास दोन ते तीन हजार लोकसंख्येमध्ये आज एवढ्या भर पावसामध्ये सुद्धा आमचे भगिनी आणि बांधव या ठिकाणी आलेले आहेत. या आमची कळकळीची विनंती आहे शासनाला की या त्यांची दखल घ्यावी, या आंदोलनाची दखल घ्यावी. आणि एवढंच सांगू इच्छितो की आमची जी मागणी आहे अत्यंत छोटी मागणी आहे, जास्त मागणी नाही, कारण सुप्रीम कोर्टानं सुद्धा निर्णय दिलेला आहे की दहा वर्ष व त्यापेक्षा ज्यांची सेवा झाली त्यांना परमनंट करण्यात यावं. हायकोर्टानं दिलेलं आहे आणि राज्यपालांनी सुद्धा या बाबतीत सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. एवढंच नाही तर मागच्या वेळेस आम्ही आझाद मैदान येथे सदतीस दिवसाचं आंदोलन केलं होतं आणि नागपूरच्या अधिवेशनावर सुद्धा आम्ही मोर्चा काढला होता आणि त्यामुळं त्या अधिवेशनावर मोर्चा काढण्याचा एवढा परिणाम झाला की शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढला. मंत्रिमंडळ ठरावामध्ये दहा वर्षे ज्यांची सेवा झाली त्यांना कायम करण्याचा निर्णय घेतला, जी आरसुद्धा काढलेला आहे. परंतु आज दीड दीड वर्ष झालेला आहे कालावधी संपून, परंतु अजूनही त्या जी आरची अंमलबजावणी केली जात नाही, आम्हाला अजूनही परमनंट केलं जात नाही. आणि या माध्यमातून या कलेक्टर ऑफिसला आम्ही धडक मोर्चा यासाठी काढलेला आहे की आमची जी मागणी आहे तात्काळ शासनाला माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, सचिव असतील यांच्यापुढे आमचे घराणे मांडावे आणि आम्हाला न्याय मिळावा अशा पद्धतीचं आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि जर आमच्या आंदोलनाला जी दखल घेतली नाही, या भर पावसामध्ये जरी आम्ही मोर्चा काढून जर आमची आंदोलनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही फार मोठं याच्यापेक्षाही जास्त मोठं आंदोलन करू. आझाद मैदान मुंबई येथे धडक मोर्चा काढू, मुख्यमंत्र्यांना घेराव घालू, अशा प्रकारचं आमचं पुढचं नियोजन आहे.
आम्ही आर बी एस केमध्ये काम करणारे ए एन एम सिस्टर आहेत. आज दहा वर्ष झाले आम्हाला कंत्राटी कर्मचारी म्हणून आम्ही काम करत आहेत काम करत आहोत. प्रत्येक वेळीस प्रत्येक वेळेस कंत्राटी कंत्राटी हा शब्द ऐकून आम्हाला कंटाळा आलेला आहे. आणि आपला आपण परमनंट कर्मचाऱ्यापेक्षा प्रमाणेच काम करतो, ते शासनाला कळत नाही आहे का? दहा वर्ष झाले दहा वर्ष झाले एवढूशा तुट तुटपुंजा मानधनावर जर काम करत असेल तर घरच्या जबाबदाऱ्या कशा पार पडाव्यात? घरांचे, मुलांचे शिक्षण, हा घा राहण्या खाण्याचा खर्च, घर भाडे, या या सगळ्या गोष्टींना भरपूर खर्च लागतो आणि आमच्या एवढूशा मानधनावर काहीही पुरत नाही. त्यापेक्षा शासनाने आमचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि आम्हाला काय आहे ते समायोजन करून घ्यावं.
लेकरं बाळा घरी ठेवून आपण या मोर्चामध्ये सहभागी झालात, काय सांगाल?
हा सर, एवढं पाणी आम्हाला आमच्या लेकरा बाळांना तर शिक्षण, चांगल्या प्रकारचं शिक्षण घडवण्यासाठी तर आम्हाला आता हे त्रास झालेला आहे तो चालेल, पण याच्या पुढे याच्यापेक्षा जास्त महागाई वाढणार. आम्ही आमच्या मुलांचं पालनपोषण कसं करणार? त्यांना चांगल्या चांगला उच्च दर्जाचं शिक्षण देण्यासाठी हा शिक्षणाचा दर्जा किती महत्त्वाचा आहे. म मुला लेकरांचे मायबाप हे धुणं भांडी करतात आणि लेकरांना चांगलं शिक शिक्षण देतात. आणि वयाचे आम्ही पन्नास पन्नास साठ साठ वर्ष एक कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करायचं का? असं नाही होणार. आता यापुढे आता जर लवकरात लवकर बैठक घेऊन यांनी समायोजनाचा निर्णय जर मार्गी नाही लावला तर याच्यापेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये आंदोलन हे तीव्र प्रकारचं होणार आणि शासनाला याबद्दल काही ना काहीतरी मार्ग काढावाच लागेल. त्याशिवाय हा आंदोलन मागे घेणार नाही.